Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
कोल्हापूरच्या श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपची श्री रामनवमी निमित्त पुणे येथे गानसेवा सादर. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते श्री रामनवमी म्हणजे दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस ते सहा चार दोन हजार पंचवीस अखेर श्री ब्रह्मचैतन्य आश्रम, श्री सद्गुरू श्री राम महाराज मठ व समाधी मंदिर, पर्वती, पुणे येथे श्री रामनवमी उत्सव मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यात भजन, कीर्तन, नामस्मरण आदी कार्यक्रमाचं आयोजन केलं असून मठाचे एकोणपन्नास वर्षाच्या इतिहासात प्रथमच कराओकेद्वारा गानसेवा कोल्हापूरच्या श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपच्या वतीनं सोमवारी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. ग्रुपच्या पुण्यातील या पहिल्याच कार्यक्रमात अभय नेर्लेकर, सुरेश कुलकर्णी, श्वेता कुलकर्णी, स्नेहा मुनगेकर, जितेंद्र कुलकर्णी यांनी गजानना श्री गणराया, विठ्ठला आवडी, कबीराचे विनतो शेले, श्री स्वामी समर्थ अशा भक्तिगीतांबरोबरच गीत रामायणातील काही गीते कराओकेवर सादर करण्याचा प्रयत्न करून गानसेवेत एक वेगळेपणा आणला. कराओकेद्वारा एका वेगळ्या पद्धतीने दोन तास सादर केलेल्या गानसेवेचा आनंद उपस्थित रामभक्तांनी अनुभवला. कार्यक्रमाचा शेवट नादातून या हे उपस्थित रामभक्तांबरोबरच सादर करताना वातावरण श्रीराममय झालं होतं. आश्रमचेही बेलसरे सर व श्री सुमंत सर यांनी श्रीफळ, पान सुपारी देऊन कलाकारांचा सत्कार केला. कार्यक्रमाचं निवेदन अभय नेर्लेकर व स्नेहा मुदगेकर यांनी केलं.